नमस्कार, 100 savdhan maharashtra मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जेव्हा रस्त्यावर कुणीच नसतं तो घराबाहेर पडतो. उन्हाचा पारा जसा जसा वाढतो तो हातात एक चॉक घेऊन शहरातील साइन बोर्ड, ब्रिज आणि भिंतीवर देशविरोधी घोषणा लिहितो. निवडणुकीच्या काळात या तरुणाने नागपूर पोलिसांची झोप उडवली आहे. तो कोण आहे, तो का असा मजकूर लिहितोय असा प्रश्न निर्माण झालाय. पहा सीसीटीव्हीत काय त्याचा हा काळा कारनामा.
पांढऱ्या खडूने लिहितो देशविरोधी घोषणा. देश, सरकार सगळ्यांचा करतो विरोध. माथे फिरू लिहून फरार, सीसीटीव्हीत कैद झाला थरार. होर्डिंगवर देशविरोधी घोषणा लिहिल्यानं पोलीस कामाला. हा सीसीटीव्ही निरखून पहा. खांद्यावर बॅग, चेहऱ्याला रुमाल, काळी पॅन्ट आणि हातात एक खडू. हा तरुण काहीतरी लिहितोय. आजूबाजूने गाड्यांची ये-जा सुरू आहे. एक तरुणही रस्त्यावरनं चालत जाताना दिसतोय. हा इसम पुलाच्या खाली असलेल्या या खांब्यावर काहीतरी लिहितो आणि मग निघून जातो. दिनांक 9 एप्रिल 2019, ठिकाण sitabardi फ्लायओव्हर, नागपूर. आता या महाभागानं काय दिवे लावलेत ते पहा. हा बोर्ड पहा, यावर भारत विरोधी घोषणा लिहिण्यात आल्या. भारत आणि भारतीयांचं रक्त उसळेल, तळपायाची आग मस्तकात जाईल असे मजकूर हा माथे फिरू शहरातील प्रत्येक चौकात, पुलाखाली आणि रिकाम्या भिंतीवर लिहितोय. यानंतर संधी साधून फरार होतोय. त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. एवढी की हा आक्षेपार्ह मजकूर मिटवण्यासाठी नागपूर पोलिसांना एक मोहीम राबवावी लागते. पाण्याच्या बाटलीनं पहा पोलीस कसे हा संदेश मिटवण्याचं काम करतायत. हा संदेश सध्या शहरातील प्रत्येक चौकात लिहिलेला पाहायला मिळतोय. नागपूर अमरावती महामार्गावर देशविरोधी घोषणा लिहिणारा या सीसीटीव्ही कॅमेऱ्यानं टिपलाय. sitabardi परिसरातल्या फ्लायओव्हर खालील एका खांबावर मजकूर लिहिणाऱ्या इसमाचं हे सीसीटीव्ही फुटेज नागपूरच्या सर्व पोलीस ठाण्यात पाठवण्यात आलंय. भोळे पेट्रोल पंप चौकातल्या जाहिरातीच्या बोर्डावर त्याने देशविरोधी घोषणा लिहिल्यानं काही काळ परिसरात खळबळ उडाली होती. आता सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलीस संशयितांचा शोध सुरू केला. हा इसम कोण आहे, तो का देशविरोधी घोषणा लिहितोय हे अटकेनंतर समजणार आहे. पण या पठ्ठ्याच्या या कारनाम्यामुळे पोलिसांची दमछाक झाली आहे. Girish Gaikwad, TV9 Marathi.